चला, या ठिकाणी आपण T I T चे पेपर बघतोय. T I T चे झालेले प्रश्न आपण बघतोय. P Y Q प्रश्नसंच क्रमांक चार आपल्या समोर आहे. शिक्षक भरती दोन हजार पंचवीस ची या ठिकाणी आपण तयारी करतो आहोत. प्रश्न पहिला या ठिकाणी तुम्ही बघतायत आणि तो आहे दृक श्राव्य सहाय्यक टिंबटिंबशी संबंधित आहे. संकल्पनात्मक उपकरणे, श्रवणयोग्य उपकरणे, वरील दोन्ही, वरील पैकी कोणतेही नाही असं या ठिकाणी म्हणावं लागेल. बघा, दृक श्राव्य सहाय्यक कशाशी संबंधित आहे? दृक म्हणजे दिसणारे, श्राव्य म्हणजे ऐकायला येणारे. अशी जी साधनं असतात आपण जे अध्यापन करतो त्या संदर्भातली, तर ही संकल्पनात्मक उपकरणे सुद्धा असतात आणि श्रवणयोग्य उपकरणे सुद्धा असतात. दृक श्राव्य सहाय्यक. टिंबटिंब अशी तबकडी आहे ज्यावर आपण माहिती साठवतो. Plate, data disc, paper disc, T V disc. आपण माहिती साठवतो अशी तबकडी कोणती? तिला आम्ही डेटा डिस्क असं म्हणतो. बघा, हे प्रश्न आलेले आहेत, T I T ला आलेले प्रश्न आहेत, ते एकदा जर तुम्ही व्यवस्थित अभ्यासले आणि सुरुवात तर तिथूनच झाली पाहिजे. हे पाच नंबरचे सेशन, आपलं चार नंबरचे सेशन आहे. याच्यानंतर पुढचे लेक्चर मी घेतोय, बुद्धिमत्तेचे घेतोय, गणिताचे आपण सगळे लेक्चर घेतोय. एखादी व्यक्ती बालपण आणि प्रौढत्वा दरम्यान च्या स्थित्यंतरामध्ये असेल तर ती कशामध्ये आहे? बघा, म्हणजे बालपण आणि प्रौढत्व या दोघांच्या मधलं वय, कुमार वय, शाळापूर्व वय, पूर्व सक्रिय वय, वरीलपैकी कोणतेही नाही. तीन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बालपण आणि प्रौढत्वाच्या मध्ये जे असतं ना त्याला आम्ही कुमार वय असं म्हणतो आहे. फ्रोबेलचे शिक्षण क्षेत्रातले सर्वात मोठे योगदान म्हणजे त्याने कशाचा केलेला विकास. फ्रोबेल हे नाव तुम्ही जेव्हा शिक्षण क्षेत्रामधला अभ्यास करतात, शैक्षणिक विकासाचा जेव्हा अभ्यास करतात, तेव्हा तुम्हाला फ्रोबेल मधले काय आठवतं? शिशुवर्ग, व्यावसायिक शाळा, सार्वजनिक शाळा, लॅटिन शाळा. बघा, फ्रोबेलचे सर्वात मोठे योगदान कोणते शिक्षण क्षेत्रातले, हा प्रश्न तुमच्यासाठी आहे. आणि ते म्हणजे त्याने शिशु वर्ग जे आहे त्या संदर्भात जे काही संशोधन केलं आहे किंवा कार्य केलं आहे ते आपल्याला या ठिकाणी सांगावं लागतं. पुढे जातोय, स्वमग्नतेची चिन्हे या वयोगटामध्ये प्रथम दिसून येतात. स्वमग्नता चार ते सहा, एक ते दोन, दोन ते तीन, पाच ते सात. स्वमग्नता नेमकी कोणत्या कालावधीमध्ये जास्त? स्वमग्नता म्हणजे स्वतःमध्येच त्या ठिकाणी तो बालक जे आहे ते कुठेतरी डुबून जात आहे, बाहेरच्या जगाशी कमी संपर्क साधण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी त्याच्यातून होतो आहे असं आपण म्हणूया. पाच नंबरचा प्रश्न आहे, स्वमग्नता पहिले जे एक ते दोन वर्षे असतात ना तेव्हा ही जास्त जाणवते, कारण बालकाला जास्त ते सामाजिक झालेलं नसतं असं आपल्याला म्हणावं लागेल.
कार्यविश्लेषण टिंबटिंबच्या संबंधाने पार पाडले जाऊ शकते. कार्यविश्लेषण बघा, पुस्तकातील सामग्री, रोजगार पुरवण्यासाठी काम, शिकण्यासाठी कौशल्य, वरील सर्व. कार्य विश्लेषण कशाच्या संबंधाने पार पाड, म्हणजे हा कार्य विश्लेषण अत्यंत महत्वाचा असा टॉपिक किंवा महत्वाची संकल्पना आहे असं आपण म्हणूया. जी पुस्तकातील सामग्री आहे, रोजगार पुरवण्यासाठीची कामं आहेत, शिकण्यासाठीची कौशल्य आहे, हे वरील सर्व या संबंधाने कार्यविश्लेषण पार पाडले जाऊ शकते, हे लक्षात घ्या. पुढे शिक्षक म्हणून आपण आपल्या कामाचा टिंबटिंबनुसार विचार केला पाहिजे. बघा, तुम्ही उद्याचे भावी शिक्षक आहात, तुम्ही काय करणार? पद्धतशीर सराव करणार, विषयवस्तूबद्दल प्रभुत्व मिळवणार, श्रवणशक्तीचे धडे पाठ म्हणून दाखवणार, मुलांची वाढ आणि विकास यावर फोकस करणार. सगळ्यात महत्वाचं काय तुमचं, तुम्ही जो विचार करणार आहे तुमच्या डोक्यात काय असलं पाहिजे. सराव तर तुमचा तो भाग आहे त्याचा, ते ते म्हणजे मार्ग आहे, साधन आहे, पण फायनल विषयवस्तू प्रभुत्व हे सुद्धा साधन आहे, पाठ घेणे हे साधन आहे, पण फायनल तुमचं जे टार्गेट आहे ते म्हणजे मुलांची वाढ आणि विकास यामध्ये मदत करणे हे शिक्षकाचं मुख्य काम आहे. बक्षीस आणि शिक्षा हे मूलभूत प्रेरक टिंबटिंबाशी संबंधित आहे, लक्षात ठेवा. बक्षीस आणि शिक्षा दोन गोष्टी, बक्षीस हे पॉझिटिव्ह आहे, शिक्षा हे निगेटिव्ह आहे. मूलभूत प्रेरक आहे. वर्तणुकीवर देखरेख, सामाजिक सुरक्षितता, ममता आणि आपुलकी वरीलपैकी कोणतेही नाही. बक्षीस कशासाठी देतो आम्ही? शिक्षा कशासाठी देतो? वर्तणुकीवर देखरेख याच्याशी हे संबंधित आहे. बक्षीस आणि शिक्षा मूलभूत प्रेरक आपण त्याला म्हणतो आहे. सम्राट जर सोळा वर्षाचा असेल, बघा सम्राट जर सोळा वर्षाचा असेल तर त्याला आम्ही काय म्हणणार, म्हणजे ते कोणता वयोगट येतो? किशोरवयीन, शाळापूर्व, नुकतेच चालू लागलेले मूल, ताने मूल. सोळा वर्षाचं जे वय आहे त्याला आम्ही कशात टाकणार? ते किशोर वय आहे. बघा सोळा वर्षाचा सम्राट आहे त्याला आम्ही किशोर वयीन असं म्हणणार आहोत. साधारणपणे अंतप्रेरणा टिंबटिंबमध्ये दिसून येते. बघा अंतप्रेरणा मुलांमध्ये, प्राणी आणि फुलांमध्ये, मनुष्य आणि प्राण्यामध्ये आपण सांगू शकत नाही. अंतप्रेरणा म्हणजे आतून आतला आवाज, काहीतरी वेगळं करावंसं वाटतं, इतरांपेक्षा वेगळं काहीतरी, आणि त्यामध्ये प्राणी आणि फुलं हे तर येणार नाही. मनुष्य सगळ्यात महत्वाचा आहे आणि इतरही काही प्राणी आपण म्हणूया ज्यामध्ये अंतप्रेरणा आहे. पुढे कोणता वयोगट आहे जो ताणे असण्याचा अधिक जवळचा, म्हणजे तुम्ही म्हणणार की ताणे बाळे, आम्ही कोणाला म्हणणार? पहिल्या एक वर्षापर्यंत, तीन ते चार वर्ष, दोन ते चार वर्ष, चार ते पाच वर्ष. बघा इथे ना एलिमिनेशन पद्धत, चार आणि पाच वर्षाच्या बाळा मुलाला काही आपण तान्हा बाळ नाही म्हणू शकत, दोन ते चारलाही नाही म्हणत, तीन ते सहालाही म्हणत. पहिलं एक वर्षाचं असतं ना त्याला आपण तान्हा बाळ म्हणतो.
आता भारतामध्ये अल्पवयीन आम्ही कशाला म्हणतो बघा, हे बालगुन्हेगारी वगैरे त्या संदर्भात हा मुद्दा तुम्हाला लिगली कामाचा आहे. चौदा वर्ष, सोळा वर्ष, अठरा वर्ष, सतरा वर्ष अल्पवयीन वय. बारा नंबरचा प्रश्न आहे. अठरा वर्षाखालचा असेल ना तर तो अल्पवयीन आहे. विवाहाच्या बाबतीत सुद्धा आपण बालविवाह, तो खरं म्हणजे मुलीच्या बाबतीत अठरा वर्ष म्हणतो आपण, बालविवाह हा विषय वेगळा आहे, पण हा अल्पवयीन थोडंसं गुन्हेगारीच्या संदर्भात किंवा कामगार जे आहे बालकामगार तिथे सुद्धा हा मुद्दा कामाला येतो. दोन वर्ष वयानंतर मूल क्लेश होत असल्याची भावना दाखवतंय कोणत्या स्वरूपात, की बाबा त्याला काहीतरी त्रास होतो आहे, मग तो काय भीती, विरोधी वागणं, संताप, वरील सर्व कोणत्या मार्गाने हे सगळं दाखवणार आहे. एकतर त्याला भीती वाटल्याचं दाखवेल, ते विरोधात वागेल म्हणजे तुम्ही जे सांगताय ते करणार नाही ते, त्यानंतर ते संताप व्यक्त करेल. यस, वरील सर्व यामध्ये लक्षात घ्या. एखाद्या व्यक्तीची कौशल्य आत्मसात करण्याची अंतर्निहित क्षमता म्हणजे काय? बघा, स्किल, एखादं स्किल आहे, कोण किती लवकर ते स्किल शिकता आहे, ती जी क्षमता असते तिला आम्ही बुद्धिमत्ता म्हणणार, व्यक्तिमत्व म्हणणार, योग्यता म्हणणार, मूल्य म्हणणार. कौशल्य आत्मसात करण्याची अंतर्निहित क्षमता जी आहे तिला आपण बुद्धिमत्ता असं म्हणतो. सामग्री किंवा विषय घटकांच्या क्रमवार केलेल्या मांडणीमुळे टिंबटिंबचा अधिकतम पाठपुरावा केला जातो. सामग्री किंवा विषय घटकांची क्रमवार केलेली मांडणी कशाचा पुरवठा केला जातो? ज्ञातकडून अज्ञाताकडे, सरळ सोप्याकडून कठीणकडे, ठोसकडून निराकाराकडे आणि वरीलपैकी सर्व. अधिकतम पाठपुरावा जो आहे तो ज्ञातकडून अज्ञाता, सरळ सोप्याकडून कठीणाकडे, ठोसकडून निराकाराकडे, हे सगळे विषय किंवा घटकाची जी आपण हे म्हणतोय त्याची क्रमवार मांडणी ती या पद्धतीने जास्त केली जाते. म्हणजे तुम्हाला माहिती आहे ना, तुम्ही शिकवताना आपण काय करतो, आधी पूर्वज्ञान आपण हा शब्द त्या ठिकाणी अध्यापनशास्त्रात वापरतो. आधी एखाद्या त्या विद्यार्थ्यांना ज्याचं ज्ञान आहे आधी त्याबद्दल माहिती द्यायची, नंतर पुढे अज्ञानाकडे जायचं. आधी सोपं सोपं शिकवायचं, नंतर कठीणकडे जायचं. आधी मोठं मोठं शिकवायचं, नंतर लहान लहानकडे, म्हणजे ती ठोस कडून असं. गरोदर असताना संसर्ग झाल्यास मतिमंदत्व येऊ शकतं, हे खरं आहे का खोटं आहे की दोन्ही नाही, सांगता येणार नाही. सोळा नंबरचा प्रश्न आहे. गरोदरपणामध्ये जर संसर्ग झाला तर मतिमंदत्व येऊ शकतं, हे खरं आहे. बहुविध बुद्धिमत्तेचा सिद्धांत कोणी मांडला? बघा, बहुविध बुद्धिमत्तेचा सिद्धांत कोण मांडत आहे? Darwin, Craig, Howard, Gardner. सतरा नंबरचा प्रश्न आहे. बहुविध बुद्धिमत्तेचा सिद्धांत गार्डनरने मांडलेला आहे. खालीलपैकी कोणती मानसशास्त्रीय रचना अनुवंशिकतेद्वारे निश्चित केली जाते?
म्हणजे जन्मजातच त्याच्यामध्ये ते असतं. बुद्धिमत्ता, लिंग, व्यक्तिमत्व, शिकणे. अठरा नंबरचा प्रश्न आहे आणि उत्तर तुम्हाला देता येईल. जन्मजात अनुवंशिकतेने निश्चित होते. बघा बुद्धिमत्ता, लिंग, व्यक्तिमत्व, शिकणे. बघा या ठिकाणी जर बघितलं अनुवंशाने ना लिंग निश्चित होतं. बुद्धिमत्ता तुम्ही बाह्य घटकांद्वारे सुद्धा त्याच्यावर त्याच्यामध्ये हे करू शकतात, इम्प्रूव्ह करू शकतात. व्यक्तिमत्वात तर करतातच, आणि शिकणं हा तर हे जर एक हे आहे, कला आहे ती. मॉनिटर कडून कोणती कर्तव्य पार पाडली गेली पाहिजेत असं तुम्हाला वाटतं? बघा आपल्या शाळेचा एखाद्या वर्गात आपण मॉनिटर निवडतो आहे, तो तुमच्या आदेशांचं काटेकोरपणे पालन करेल, वेट मजुराप्रमाणे काम करेल, तुमच्या अनुपस्थितीमध्ये वर्गावर नियंत्रण ठेवेल, विद्यार्थ्यांना तुम्ही दिलेला गृहपाठ तपासेल, तुमच्या घरगुती कामामध्ये तुम्हाला मदत करेल. एकोणवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. मॉनिटरचं काम काय माहिती? तुम्ही नाहीये ना तेव्हा वर्गावर नियंत्रण ठेवणे हे मॉनिटरचं काम आहे. समजा तुम्ही एका वर्गामध्ये भारतीय स्वातंत्र्य चळवळ हा विषय शिकवत आहात. या विषयावर अनुप्रयोगाभिमुख असलेले उद्दिष्ट तयार करण्यासाठी तुम्हाला काय आवडेल? भारतीय स्वातंत्र्य चळवळ हा विषय तुम्ही शिकवत आहे, तुम्हाला अनुप्रयोगाभिमुख उद्दिष्ट तयार करायचे आहे, तुम्ही काय कराल? मुद्दा इंटरेस्टिंग आहे. बघा बरं का, प्रश्न भारी आहे, उत्तर द्यावं लागेल तुम्हाला. काय म्हटलेलं आहे की तुम्हाला भारतीय स्वातंत्र्य चळवळ तुम्ही त्याच्या वस्तुस्थितीचं विश्लेषण करण्यासाठी उचित अशी क्षमता विद्यार्थ्यांकडे आहे. ओके. दुसरं, विद्यार्थ्यांकडे भारतीय स्वातंत्र्य चळवळीच्या यशासाठी अनुकूल असलेल्या वस्तुस्थितीची कारणे समजण्याची क्षमता आहे. तुम्ही काय गृहीत धरतायत? वीस नंबरचा प्रश्न आहे. पहिला मुद्दा, त्याच्याकडे ते वस्तुस्थितीचं विश्लेषण करण्यासाठीची उचित क्षमता आहे असं तुम्हाला वाटतंय. दुसरं, वस्तुस्थितीची कारणे समजण्याची त्याच्यात क्षमता आहे असं तुम्हाला वाटतं. यस, वरील दोन्ही या ठिकाणी बरोबर आहे. मुलामध्ये प्रामाणिकपणा व सचोटीच्या वृत्तीला प्रोत्साहन देण्यासाठी सर्वात उत्तम मार्ग कोणता? बघा, प्रामाणिकपणा आणि सचोटीची वृत्ती हिला प्रोत्साहन द्यायचंय. त्याला दाखवून देणं की समाजासोबत राहण्यासाठी हा सर्वात उत्तम मार्ग आहे. त्याला सुयोग्य महापुरुषांबद्दल ज्ञान देणे ज्यांच्यासह तो स्वतःला ओळखेल. त्याला अशा प्रथांबद्दल ज्ञान देणे त्याच्या सत्सद विवेक बुद्धीमध्ये सचोटीचे एकीकरण करतील. वरील सर्व. एकवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, मुलामध्ये प्रामाणिकपणा वाढवायचा आहे, सचोटी वाढवायची आहे, तुम्ही काय करा? त्याला आपण दाखवून देऊ की तुला समाजासोबत राहायचं असेल तर सगळ्यात उत्तम मार्ग हा आहे, सगळ्यात बेस्ट उपाय या ठिकाणी तुमच्या समोर. ज्ञान अधिक आकलन टिंबटिंबकडे घेऊन जाते. बघा बरं, ज्ञान अधिक आकलन, कार्यान्वयन, कौशल्य, विश्लेषण, संश्लेषण.
ज्ञान तुमच्याकडे आहे, त्याच्यासोबत आकलन आलं, त्याच्या पुढे काय येणार आहे? विश्लेषणाची क्षमता तुमच्याकडे असली पाहिजे. त्याचा अर्थ तुम्हाला लावता आला पाहिजे. भावना मानवी वर्तणुकीवर त्यांच्या टिंबटिंबने प्रभाव टाकत असतात. बघा बरं का, संघटन, सशक्तीकरण, जागतिक स्पष्टवादीपणा, वरील सर्व. भावना ज्या इमोशन्स मानवी वर्तणुकीवर प्रभाव टाकतायत कोणत्या पद्धतीने? तेवीस नंबरचा प्रश्न आहे, संघटनातून, सशक्तीकरणातून, जागतिक स्पष्टवादीपणातून, वरील सर्व. या प्रसिद्ध मानसशास्त्रज्ञाने ओढ सिद्धांत मांडला. बघा बरं, ओढ सिद्धांत बोवबी, जीन पियाजे, एरिक्सन, एरिक कुन. नवीन आहे पण महत्वाचा आहे. ओढ सिद्धांत आपल्यासाठी महत्वाचा आहे. कोणी मांडलाय? बो व बी या शास्त्रज्ञाने हा ओढ सिद्धांत मांडलेला आहे, तुम्हाला माहित असावा. मूड बदलणे, वजनामध्ये वाढ घट होणे, वर्तनात बदल होणे ही कोणत्या वयाची लक्षणे? बघा, वर्तनात बदल होतोय, वजनामध्ये वाढ घट होते, मूड बदलतो आहे, कोणत्या कालावधीमध्ये मुख्यत्वे? त्या वयाला आम्ही काय म्हणतोय? नैराश्य वय, खळबळ वय नाही, वैफल्य. त्या वयाला नैराश्य वय असा शब्द आपण वापरतो आहे. आन्सर की तुमच्या समोर आहे. टी आय टी ची परिपूर्ण बॅच या ठिकाणी नवीन सुरू केली आहे abhyas katta ऍप्लिकेशनवर. लाईव्ह लेक्चर्स घेतोय, रेकॉर्डेड लेक्चर्स घेतोय, नोट्स देतोय, पीवाय क्यू सेशन या ठिकाणी तुमच्यासाठी अवेलेबल आहे. दोनशे गुणांची शंभर टक्के तयारी आहे. काही अडचण असेल, नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय, या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात आणि प्रवेश घेऊ शकतात. चला, व्हिडिओ आवडत असतील नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.